सध्याच्या राजकारणाचा दर्जा किती घसरलाय हे खरं तर वेगळं सांगायची आता पुन्हा गरज राहिलेली नाही, कारण नुकतंच झालेलं पावसाळी अधिवेशन, या अधिवेशनाच्या दरम्यान भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड या दोघांचे कार्यकर्ते कसे भिडले हे उभ्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. खरं तर लोकशाहीच्या मंदिराला हा काळा डाग लागला असं सुद्धा त्याचं वर्णन केलं गेलं. फार पूर्वीचे जे राजकारणी होते ते सुद्धा एकमेकांवर टीका टिप्पणी करायचे, मात्र राजकारणाचा दर्जा तेव्हा इतका घसरलेला मुळीच नव्हता याची सातत्यानं आज आठवण येते. खरं तर हे सगळं आठवत असताना आवर्जून आपल्या राज्याचे पहिले मुख्यमंत्री Yashwantrao Chavan यांचा एक जुना किस्सा सातत्यानं आठवला जातो आणि तो किस्सा नेमका काय तोच आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. नमस्कार, मी अश्विनी जाधव केदारी. की Yashwantrao Chavan जेव्हा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा आचार्य अत्रेंनी यशवंतराव चव्हाणांवर एक अग्रलेख लिहिला होता आणि त्या अग्रलेखामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की एका निपुत्रिकाच्या हाती महाराष्ट्र राज्याची धुरा. ही अर्थात ही टीका त्यावेळी सुद्धा ही वैयक्तिक पातळीवरची टीका होतीच. तो अग्रलेख वाचून त्यांना वाईट वाटलं आणि त्यांनी आचार्य अत्रेंना फोन केला आणि फोनवरनं त्यांनी जी घटना सांगितली ती घटना ऐकून खरं तर तुमच्याही डोळ्यात पाणी येऊ शकतं. Yashwantrao Chavan आचार्य अत्रेंना म्हणाले की अत्रे, मी काही निपुत्रिक नाही. चले जावचा जेव्हा लढा सुरू होता त्यावेळी पोलिसांनी धाड माझ्या घरावर टाकली, मी त्यांच्या हाती लागलो नाही आणि माझी पत्नी वेणू त्यावेळी घरात होती. वेणू तेव्हा गरोदर होती आणि पोलिसांनी पोटावर काठी मारली आणि त्यावेळी तिचा गर्भ पडला आणि पोटाला इजा झाली आणि त्यामुळे पुन्हा गर्भधारणा होण्यास आम्हाला काही अडचणी येत आहेत. अशा पद्धतीचं ते वाक्य ऐकून आचार्य अत्रेंनाही प्रचंड वाईट वाटलं आणि Acharya Atre हे त्यांनी यशवंतरावांची माफी मागितलीच, परंतु ते पुन्हा यशवंतरावांच्या घरी आले. यशवंतराव चव्हाणांच्या पत्नीची सुद्धा त्यांनी माफी मागितली आणि तेव्हा वेणूताईंनी आज माझा मोठा भाऊ घरी आला असं म्हणत मोठ्या मनानं त्यांना त्यावेळी माफ केलं होतं. बघा, त्यावेळचं राजकारण काय होतं आणि आत्ताचं राजकारणाचा दर्जा किती घसरलेला आहे. यशवंतराव चव्हाणांनी सुद्धा आचार्य अत्रेंना फोन करून ही गोष्ट सांगितली आणि आचार्य अत्रेंनी सुद्धा मोठ्या मनानं खरं तर माफी मागितली. माफी मागायला त्यांना कुठेही कमीपणा त्यावेळी वाटला नाही. तर ही त्यावेळी राजकारणाची परिस्थिती होती. नाती एकीकडे, राजकारण एकीकडे, असं त्यावेळेचं सगळं वातावरण होतं. पण ते वातावरण आता कुठे या राज्यामध्ये आपल्याला दिसून येत नाही. खरं तर आपल्या महाराष्ट्र राज्याला सुसंस्कृत राजकारणाचा वारसा लाभलेला आहे आणि तो वारसा टिकवण्याचं काम जरी आजच्या नेत्यांनी केलं तरी ते खऱ्या अर्थानं पुरेसं ठरणार आहे.